जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परतवाडी, इयत्ता सातवी ब. आम्ही आज कोनाचे प्रकार पाहणार आहोत. शून्य अंशाचा शून्य कोन, पन्नास अंशाचा लघु कोन, नव्वद अंशाचा काटकोन, एकशे वीस अंशाचा विशाल कोन, एकशे ऐंशी अंशाचा सरळ कोन, दोनशे पंचेचाळीस अंशाचा प्रविशाल कोन, तीनशे साठ अंशाचा पूर्ण कोन. प्रविशाल कोन दाखव.
दोनशे पन्नास अंशाचा प्रविशाल कोन.
शून्य कोन दाखव.